अखेर सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी. बिरसा फायटरच्या लढ्याला यश, भ्रष्ट अधिकाऱ्यांची पडली एक विकेट. लोकशाहीची हत्या करणाऱ्या, लोकसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या, निवडणुकीत आपल्या कर्तव्यात कसूर सोडणाऱ्या, 500 रुपये दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवणाऱ्या व आदिवासी बांधवांना वन हक्कापासून वंचित ठेवून शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या, आपल्या पदाच्या मनमानी व गैरवापर करणाऱ्या उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष दळवी यांना सेवेतून काढून टाका, पदावरून हटवा या मागणीसाठी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्यदिनी व 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. लोकसभा नंदुरबारचे बिरसा फायटरचे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनीही जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर अनेकदा उपोषण केले होते व वारंवार पाठपुरावा केला होता. अखेर सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे बिरसा फायटरच्या लढ्याला यश मिळाले असून एका भ्रष्ट अधिकाऱ्यांची विकेट पडली म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. 500 रुपये लाच दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवणे, लोकसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघात भोंगरा व जाम येथे खुलेआम पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचारी आरोपींना पाठीशी घालणे, पैसे वाटल्याचे पुरावे गायब करणे, प्रकरणाची चौकशी करण्यात दिरंगाई करणे व टाळाटाळ करणे, जाम येथील पैसे वाटल्याच्या व्हिडिओची चौकशी न करणे, लोकशाहीची हत्या करणे, अक्राणी तालुक्यातील जुगणी येथील पात्र वनदावे पुन्हा अपात्र करून उपोषणकर्त्यांना शारीरिक व मानसिक त्रास देणे, वन दावेदारांना वन हक्कापासून वंचित ठेवणे, वन दावे निकाली काढण्यात दिरंगाई करणे, राजकीय पुढाऱ्यांचे एकूण कामे करणे, आपल्या पदाच्या मनमानी व गैरवापर करणे असे गंभीर आरोप शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांच्या विरोधात करण्यात आलेले होते. SATPUDA NEWS VAHINI, Shahada.